नमस्कार शेतकरी मित्रांनो, ठिबक व तुषार सिंचन अनुदान जे आहे 2025-26चे आवश्यक कागदपत्रे आणि तुम्हाला संपूर्ण प्रोसेस काय असणार आहे, कोणते डॉक्युमेंट जमा करून ठेवायचे आणि कोणते अप्रूव्ह झाल्यानंतर कोणते डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे, या संदर्भात आपण महत्त्वाची अपडेट घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून महत्त्वाची अशीच अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. तर बघूयात मित्रांनो, पुढे संपूर्ण माहिती काय आहे ते. कृषी विभाग याच्यामार्फत हा महत्त्वाचा पोस्टर झळकत आहे, कारण कृषी विभाग महाराष्ट्र शासन या संदर्भात हे पोस्टर आलेलं आहे. व ते ठिबक व तुषार सिंचन अनुदान योजना 2025 आणि 26 आणि आवश्यक कागदपत्रे काय असणार आहे, संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. खाली बघा मित्रांनो, अर्ज करताना तुम्हाला जे आहे पूर्वसंमती पूर्वी काय काय आवश्यक कागदपत्रे लागणार आहे, त्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, बघा इथं हमीपत्र तुम्हाला लागणार आहे. हमीपत्र जे आहे हे बघू शकता, हमीपत्र परिशिष्ट 7 असं इथं दिलेलं आहे. सूक्ष्म सिंचन संच दरपत्रक हे 2 नंबरचं आहे आणि तुमचे बँकेची पासबुकची जी प्रत आहे तुम्हाला ते लागणार आहे आणि संयुक्त खातेदार असल्याचा हा संमतीपत्रसुद्धा तुम्हाला इथे लागणार आहे. संयुक्त खातेदार संमतीपत्र हे तुम्हाला आवश्यक आहे मित्रांनो, कारण की वैध जात प्रमाणपत्रसुद्धा तुम्हाला इथे लागणार आहे. तुम्ही खाली बघू शकता की मित्रांनो, पूर्वसंमती मिळाल्यानंतर तुम्हाला काय काय हवं आहेत, काय काय पाहिजे तुमच्याकडे मित्रांनो. पूर्वसंमती मिळाल्यानंतर सूक्ष्म सिंचन आखीव आराखडा तुमच्याकडे असणं खूप आवश्यक आहे मित्रांनो. देयक इनव्हॉइस बिल, देयक इनव्हॉइस बिल जे आहे मित्रांनो तुमच्याकडे असणं पण गरजेचं आहे. आणि तिसरं जे आहे याच्यामधलं काम पूर्णत्वाचा दाखला, इथं काम पूर्णत्वाचा दाखलासुद्धा तुम्हाला इथे लागणार आहे. आणि खाली अत्यंत महत्त्वाचं म्हणजेच काय आहे बघा मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचं म्हणजे इथे काय दिलं बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं अत्यंत महत्त्वाचं म्हणजे इनव्हॉइस बिलावरील बॅच नंबर आणि CML number आणि प्रक्षेत्रातील जे आहे तुमचं जे तुम्ही इथे बघू शकता प्रक्षेत्रातील उपकरणांचा बॅच नंबर एकच असल्याची खात्री तुम्ही करा, कारण की जे आहे हा बॅच नंबर जर मॅच झाला नाही तुमचं जे आहे तुम्हाला पैसे मिळण्यापासून तुम्ही वंचित राहू शकता, तुमचा अर्ज हा बादसुद्धा होऊ शकतो. ही एक महत्त्वाची माहिती मित्रांनो, तुम्ही जे आहे तुम्ही mahadbt.maharashtra.government.in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही हा फॉर्म भरू शकता आणि आवश्यक कागदपत्रसुद्धा तुम्ही जमा करू शकता. ही एक महत्त्वाची माहिती मित्रांनो, कृषी विभागामार्फत ही महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे. आवश्यक कागदपत्रे आणि संपूर्ण अर्जाची प्रोसेस संपूर्ण तुम्हाला हवी असेल तर तुम्ही आपल्या व्हिडिओला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अर्ज कसा करायचा, संपूर्ण अर्जाची छाननी कशी होणार आहे आणि संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. अधिक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वाची अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.